UPSC, MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं आजपासून बदलण्याची शक्यता आहे, कारण आता नवा इतिहास अभ्यासक्रमामध्ये आलेला आहे. याचं कारण असं आहे की मध्य प्रदेशमधल्या बरकतुल्ला विद्यापीठाचा दीक्षांत समारोह सध्या पार पडलेला आहे आणि या दीक्षांत समारोहामध्ये मध्य प्रदेशचे शिक्षण मंत्री इंदरसिंह परमार यांनी एक भाषण केलेलं आहे आणि या भाषणामध्ये आम्हाला कशा पद्धतीने इतिहास चुकीचा शिकवला गेलेला आहे याचं विश्लेषणच त्यांनी या भाषणामध्ये केलेलं आहे. त्यांनी या भाषणामध्ये सुरुवातीला असं सांगितलेलं आहे की अमेरिकेचा शोध हा कोलंबसने लावलेला नाही, तर तो एका भारतीय व्यक्तीने लावलेला आहे.
कोलंबस ने अमेरिका की खोज की. भारत के विद्यार्थियों को उससे कोई लेना देना नहीं था. या तो फिर पढ़ाते तो ये भी पढ़ाते कि कोलंबस के बाद में वहां के समाज पे किस प्रकार से कोलंबस के बाद के लोगों ने अत्याचार किया और वहां के जनजाति समाज को नष्ट करने का काम किया, क्योंकि वहां का समाज प्रकृति पूजक था, सूर्य का उपासक था. किस प्रकार से उनकी हत्याएं की गई, किस प्रकार से उनका मतांतरण किया गया. लेकिन दुर्भाग्य से वो सही तथ्य नहीं पढ़ाए, उल्टा भारत के विद्यार्थियों को पढ़ाते कोलंबस ने अमेरिका की कोलंबस. मैं कहना चाहता हूं कि यदि किसी को लिखना था तो ये लिखना चाहिए था कि भारत का महानाविक वसुलून 8वीं शताब्दी में वहां जाता है और अमेरिका स्थित सोन डियागो में वहां कई मंदिर का निर्माण करता है. ये वहां के एक संग्रहालय में आज भी तथ्य लिखे हुए हैं, वहां की लाइब्रेरी में आज भी रखे हैं तथ्य. अब यदि किसी को पढ़ाना ही होता तो सही पढ़ाना था कि यदि अमेरिका की खोज थी तो भारत में हमारे पूर्वजों ने की है, हमारे पुरखों ने की है, कोलंबस ने अमेरिका की खोज नहीं की. और हम गए तो हमने वहां की संस्कृति, माया संस्कृति वहां चलती थी, उसके साथ मिलकर के उनका विकास में सहयोग दिया है. ये भारत का चिंतन और दर्शन है जिसको विद्यार्थियों को पढ़ाने की जरूरत थी.
आणि म्हणून आपल्याला जर परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला गेला की अमेरिकेचा शोध कोणी लावलेला आहे, खरं तर तुम्ही प्रायमरी शिक्षण घेत असताना इतिहासामध्ये शिकलेला आहे की अमेरिकेचा शोध हा कोलंबसाने लावलेला आहे आणि कोलंबसाचं गर्वगीत देखील तुम्ही अभ्यासलेलं आहे. परंतु आता जर तुम्हाला असा प्रश्न विचारला गेला की अमेरिकेचा शोध कोणी लावलेला आहे, तर तुम्ही एका भारतीय व्यक्तीने लावलेला आहे असं सांगायचं, कोलंबसने लावलेला आहे असं सांगायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्को दी गामा ज्यावेळेस भारतामध्ये आला याचा इतिहास तुम्हाला चौथीमध्ये शिकवला जातो आणि वास्को the gamma भारतामध्ये कशा पद्धतीनं आला, पोर्तुगीजहून त्याने कशा पद्धतीनं समुद्र मार्ग काढला आणि त्याने भारताचा शोध लावला आणि तो भारताकडे आला असं सांगितलं जातं. परंतु याच शिक्षण मंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की वास्को दी गामा यांनी भारताचाही शोध लावलेला नाही किंवा समुद्र मार्गाचाही शोध लावलेला नाही, तर वास्को दी गामांनी असं लिहून ठेवलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कोणाचं? तर या मध्य प्रदेशचे शिक्षण मंत्री इंदरसिंह परमार यांचं म्हणणं आहे की वास्को the gamma यांनी लिहून ठेवलेलं आहे की मी ज्यावेळेस समुद्रमार्गे निघालो होतो त्यावेळेस मला चंदन नावाची एक व्यक्ती भेटली आणि त्याच्याकडे माझ्यापेक्षा मोठी जहाज होती आणि मी त्या चंदन नावाच्या व्यक्तीच्या बोटीच्या पाठीमागे मी भारताकडे आलो. अर्थातच चंदन नावाच्या व्यक्तीने वास्को द गामाला भारतामध्ये आणलेलं आहे. तुम्हाला जर परीक्षेमध्ये खरं कोणी असं विचारलं की वास्को द गामाला भारतामध्ये कोणी आणलेलं आहे तर तुम्ही या चंदन नावाच्या व्यक्तीचं नाव सांगू शकता. दोन प्रश्न झाले. एक तर अमेरिकेचा शोध याचं उत्तर बदललेलं आहे, वास्को the gamma याने समुद्र मार्गाचा शोध लावला याचंही उत्तर बदललेलं आहे. आता तिसरा प्रश्न,
को मानते हैं. दुर्भाग्य से जो कोपरनिकस ने कहा सूर्य स्थिर का सिद्धांत, जो गैलीलियो ने कहा सूर्य स्थिर का सिद्धांत, यानी सूर्य स्थिर है, उसके पीछे सभी ग्रह आगे चक्कर लगाते हैं, घूमते पृथ्वी भी घूमती है. लेकिन हमारे ऋग्वेदों में 8000 साल पहले जिन्होंने ऋग्वेद को लिखा है, ऋग्वेद में लिखा है चंद्रमा पृथ्वी के यानी अपने मातृ ग्रह के चक्कर लगाता है और मातृ ग्रह यानी पृथ्वी अपने पितृग्रह सूर्य के चक्कर लगाता है. यानी हमारे पूर्वजों ने पहले से ही सूर्य को स्थिर माना है और बाकी पृथ्वी चंद्रमा सब घूमते हैं, चक्कर लगाते हैं. आज का वैज्ञानिक दृष्टिकोण जिस बात को कहता है, हमारे पूर्वजों ने अपने शास्त्रों में लिखा है, भारत की जो परंपरागत ज्ञान है उसमें प्रकट होता है. और इसलिए भारत की ज्ञान परंपरा की जब हम चर्चा करते हैं तो इन सब बातों को समाहित करते हुए, इसलिए जो दुनिया के देशों ने अपने देश के हिसाब से भारत में कई सारी प्रचलित मान्यताओं को स्थापित किया है, उन पर फिर से विचार करने की आवश्यकता है. और आज हम सौभाग्यशाली है कि भारतीय ज्ञान परंपरा के आधार पर भारत के ज्ञान को, दर्शन को पहचानने के लिए भारत के विद्यार्थियों को सही तथ्यात्मक जानकारी सबको मिल सके, इसके लिए हर क्षेत्र में काम हो रहा है. और मैं कहना चाहता हूं विद्यार्थी साथियों को, लोग कहते हैं कि ओलंपिक दुनिया में 2800 साल हो गए ओलंपिक को, और इसलिए स्टेडियम ने यह सब बनाने का क्रम चला, सामूहिक गीत खेलों की भावना विकसित हुई. मैं कहना चाहता हूं कि हमारे देश में गुजरात के कच्छ के रण में खुदाई में 2800 साल के भी 3000 साल पहले, यानी लगभग 5500 साल पहले के स्टेडियम खुदाई में मिले हैं। बड़े स्टेडियम, 2 स्टेडियम मिले। इसका मतलब हमारे पूर्वज पहले से खेल के बारे में जानते थे और स्टेडियमों का भी निर्माण करने का काम कर सकते थे।
की पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत फिरत ती सूर्याभोवतीही फिरते, याचा शोध पहिल्यांदा कोपर्निकसने लावला असं तुमच्या इतिहासामध्ये आणि विज्ञानामध्ये देखील शिकवलेलं आहे की पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत फिरत ही सूर्याभोवती फिरते, हे पहिल्यांदा कोपर्निकस यांनी याचा शोध लावलेला आहे आणि सांगितलेला आहे किंवा त्याची थिअरी मांडलेली आहे. पण हे खरं नाही आहे असं या मध्य प्रदेशचे शिक्षण मंत्री इंदरसिंह परमार यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत फिरत ती सूर्याभोवती फिरते, याचा शोध पहिल्यांदा आमचे ज्यांनी ऋग्वेद लिहिले त्या लोकांनी याचा शोध लावलेला आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला जर परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला की पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत कोणी मांडलेला आहे, तर तुम्ही कोपर्निकसचं नाव लिहाल तर तुमचं उत्तर चुकू शकतं. तुमचं उत्तर चुकू नये याच्यासाठी तुम्हाला या मध्य प्रदेशच्या शिक्षण मंत्र्यांचं भाषण ऐकावं लागेल आणि त्यांनी सांगितलेलं जे उत्तर आहे ते लक्षात ठेवावं लागेल की ऋग्वेद लिहिणाऱ्यांनी याचा शोध लावलेला आहे. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीजिंग शहराचं जे डिझाईन केलेलं आहे ते डिझाईन देखील एका भारतीय माणसानं केलेलं आहे आणि त्याचं नाव आहे बालबाहू असं या शिक्षण मंत्र्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं या शिक्षण मंत्र्यांनी जेवढं काही इतिहास सांगितलेला आहे तो इतिहास खरं तर आपण पुन्हा एकदा वाचणं गरजेचं आहे की नेमकं या इतिहासामध्ये काय चुका झालेल्या आहेत. आता हे जे काही भाषण होतं हे भाषण काही असं जनरल कुठल्याही एखाद्या गल्लीमधलं किंवा एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमातलं किंवा कुठल्याही शेतकऱ्यांच्या किंवा अशिक्षित लोकांच्या सभेमधलं भाषण नाही आहे, तर हे भाषण आहे बरकतुल्ला विद्यापीठाच्या दीक्षांत समारोहामधलं, अर्थातच कॉन्व्होकेशन प्रोग्राममधलं, जिथं उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली जात होती. अनेक PhD धारक देखील विद्यार्थी समोर बसलेले होते. PhDचे संशोधक विद्यार्थी असतील, पोस्ट डॉक्टरेटचे संशोधक विद्यार्थी असतील, MPhilचे संशोधक विद्यार्थी असतील, हे सगळे संशोधक विद्यार्थी या संशोधक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक प्राध्यापक, सिनियर प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, हे सगळे प्राध्यापक मंडळी, विद्यापीठाचे कुलगुरू आणि अनेक वैज्ञानिक या समारोहाला समोर बसलेले होते. इतकंच नाही तर मध्य प्रदेशचे राज्यपाल मंगूभाई पटेल हे देखील तिथं बसलेले होते. त्याचबरोबर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. अर्थातच हा कार्यक्रम प्रचंड उच्च शिक्षित असलेल्या लोकांचा होता, जिथे विद्यार्थी संशोधक होते, शिक्षक संशोधक होते, प्राध्यापक होते, सायंटिस्ट होते आणि अनेक असे लोक होते ज्यांनी उच्च शिक्षण घेतलेलं होतं आणि नव्याने उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हे लोक पदव्या वाटप करत होते आणि पदवीदान समारंभामधलं हे उच्च शिक्षण मंत्र्यांचं भाषण आहे.
या भाषणामध्ये त्यांनी आम्हाला आतापर्यंत संपूर्ण इतिहासच कशा पद्धतीने चुकीचा शिकवला गेलेला आहे हे सांगण्याचं काम या मध्य प्रदेशच्या उच्च शिक्षण मंत्र्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं भविष्यामध्ये जर आपल्याला अशा काही प्रश्न विचारले जातील तर तुम्हाला सावध राहावं लागेल की आपल्याला नेमकं उत्तर काय लिहायचं आहे. तुम्ही जर मध्य प्रदेश सरकारची एखादी परीक्षा देत असाल तर तुम्हाला ही उत्तरं लिहिली तरच कदाचित तुमचं उत्तर बरोबर येऊ शकतं. कारण जर एखाद्या राज्याचा उच्च शिक्षण मंत्री हे सांगतो आहे तर तुम्हाला त्याचं ऐकावं लागेल, कारण तुम्ही त्याला उच्च शिक्षण मंत्री म्हणून निवडून दिलेला आहे. आणि उच्च शिक्षण मंत्री हा अडाणी नसतो, अशिक्षित नसतो, तो उच्च शिक्षणातलं सगळ्यात मोठं जे स्थान आहे तो स्थान आपल्या हातामध्ये घेऊन बसलेला आहे आणि तो बोलतो आहे म्हणजे तो खरा इतिहास सांगतो आहे. आता ही इतिहास सांगण्याची परंपरा जी आहे ही अशीच चालू राहणार आहे आपल्या देशामध्ये, याला कोणी बदलणार नाही. काल परवाच महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी देखील एक स्टेटमेंट केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध हा महात्मा फुलेंनी नाही तर तो टिळकांनी लावलेला आहे आणि टिळकांनी पहिल्यांदा जयंती उत्सव देखील सुरू केले. आतापर्यंत आपल्याला इतिहासामध्ये हे सांगितलं गेलेलं आहे, अनेक इतिहासकारांनी देखील हे सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी लावला असं आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. 1818 मध्ये ज्यावेळेस रायगड किल्ला ताब्यामध्ये घेतला गेला ब्रिटिशांकडून, त्याच्यानंतर त्या किल्ल्यावरती कोणीही गेलेलं नव्हतं. त्याच्यामुळं महात्मा ज्योतिराव फुले हे पहिल्यांदा 1869ला या किल्ल्यावरती गेले आणि त्यांनी या रायगडावरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला असं म्हटलं जातं. परंतु आता मोहन भागवत यांचं म्हणणं असं आहे की तो शोध टिळकांनी लावलेला आहे आणि टिळकांनी त्यांचा जयंती उत्सव देखील सुरू केलेला आहे. आता हा जो काही इतिहास आहे असे इतिहासातले अनेक बदल आपल्याला इथून पुढे पाहायला मिळणार आहेत, कारण इतिहास नव्याने लिहिणारी ही जी टीम आहे ही टीम मैदानात उतरलेली आहे आणि असे कितीतरी संदर्भ आहेत की ते संदर्भ तुम्हाला कुठेही सापडणार नाहीत. अर्थातच तुम्ही जर याचा शोध घेतला की कोलंबसाने अमेरिकेचा शोध लावला का एका भारतीय व्यक्तीने लावला, याचं उत्तर तुम्हाला सापडणार नाही. तुम्हाला एकच उत्तर सापडेल, ते म्हणजे कोलंबस. वास्को the gamma भारतात कसा आला हे तुम्हाला जर शोधायचं असेल तर चौथीच्या इतिहासामध्ये शिकवलेलं आहे, अगदी प्रायमरी बेसिसवरती हे शिकवलं जाते. कोपर्निकसने नेमका कशाचा शोध लावला, गॅलिलिओने जो काही दुर्बिणीचा शोध लावला आणि पहिल्यांदा असं सांगितलं की आकाशगंगेमध्ये सूर्य, चंद्र, तारे अशा काही आकाशगंगा आहेत किंवा जे काही तारे आहेत हे या दुर्बिणीमधून दिसतात. परंतु मध्य प्रदेशचे शिक्षण मंत्री इंदरसिंह परमार यांचं म्हणणं असं आहे की हे आमच्या पूर्वजांनी अगोदरच ऋग्वेदामध्ये सांगून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे कोपर्निकस आणि गॅलिलिओ या दोघांच्या अगोदर भारतातल्या व्यक्तीनं याचा शोध लावलेला आहे. बीजिंग सारख्या शहराचं डिझाईन देखील भारतीय व्यक्तीने लावलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्याचे देखील ज्याने ह्या बीजिंग शहराचं डिझाईन केलं त्या बालबहू याचे देखील काही पुतळे आपल्याला बीजिंग शहरामध्ये सापडतात असं यांचं म्हणणं आहे. आता हा सगळा इतिहास जर तुम्ही काढून बघितला तर हा इतिहास आम्हाला शिकवलेल्या इतिहासापेक्षा हा प्रचंड वेगळा इतिहास आहे. याचा तुम्हाला नव्याने अभ्यास करावा लागणार आहे. तुम्हाला नेमकं या इतिहासाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. तुम्हाला शिकवला गेलेला इतिहास हा बरोबर आहे का आता इंदरसिंह परमार सांगतायत तो इतिहास बरोबर आहे? तुमचं नेमकं मत काय आहे हे सांगायला विसरू नका. कन्फ्यूज होऊ नका. आपल्या शिक्षकांना फोन करून विचारा की नेमकं काय बरोबर आहे आणि तुम्ही आम्हाला काय शिकवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.